मित्रांनो जय हिंद. आज आपण काय करायचं आहे, चिन्हांचे नियम शिकायचे आहे. बेसिक तुम्हाला चिन्हांचे नियम आलेच पाहिजे. चिन्हांचे नियम काय आहे? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. काही वेळेला बघा वजा वजा काय होतो माहीत नाही, गुणाकारामध्ये वजा अधिक काय होतं माहीत नाही, बेरजेमध्ये वजा वजा काय होतो हे पण अर्ध्या लोकांना कळत नाही. ठीक आहे, म्हणून थोडंसं बघायचं आहे, फक्त चालता चालता धावतं रिव्हिजन टाकायचं आहे, म्हणजे हे पण डाऊट क्लिअर होऊन जाईल. बघा इकडं पहिल्या संख्येचं चिन्ह हे प स ची म्हणजे काय, पहिल्या संख्येचं चिन्ह अधिक दुसऱ्या संख्येचं चिन्ह अधिक, क्रिया बेरजेची करायची, उत्तराला चिन्ह अधिक द्यायचं. बघा पहिल्या संख्या तीन, याचं चिन्ह काय पुढं काय नाही म्हणलं की अधिक असतो, मग दुसऱ्या संख्येचं चिन्ह पण अधिक, क्रिया काय करावं लागेल मग आपल्याला बेरीज, मग उत्तराला चिन्ह काय येणार आठ. मग हे बघा धन, धन आहे की नाही, म्हणजे बेरजेचं चिन्ह आहे. हे झालं नियम. मग तसा प्रकारे आता दुसरा नियम, पहिल्या संख्येचं चिन्ह अधिक दुसऱ्या संख्येचे चिन्ह वजा, क्रिया काय करायची बेरीज, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं. हे कधी हो, बेरीज वजाबाकी करतानाचे नियम आहेत. कुठले नियम आहेत? बेरीज वजाबाकी करतानाचे नियम आहेत. परत तुम्ही सांगचाल की यार हे कुठला आहे नियम, हे गुणाकार भागाकार करतानाचा नियम नाही, बेरीज वजाबाकी करतानाचे नियम कसे आहेत? पहिल्या संख्येचं जर चिन्ह अधिक असेल, दुसऱ्या संख्येचं चिन्ह जर वजा असेल तर क्रिया काय करायची, आपण क्रिया काय करतो, बेरीज करतो किंवा वजाबाकी करतो, ते बघूया आपण. आता पहिली संख्या आहे आठ, दुसरी संख्या आहे तीन, आठ आणि तीन आहे. मग इथं ह्याच्याप्रमाणे जाऊया. हे जे आहे ही क्रिया जे आहे तुमच्या चिन्हावरून बदलत असते, लक्षात ठेवा. आता क्रिया बेरीज येईल की वजाबाकी येईल ते आपण इथं बघायचं आहे. बघा इकडं हे लक्ष द्यायचं, हे मेन पॉईंट आहे. आणि हा एक मोठ्या संख्येचा, हमेशा मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. पहिल्या संख्येचं चिन्ह अधिक आहे का? अधिक आहे. दुसऱ्या संख्येचं चिन्ह वजा आहे का? नाही आहे, मग वजा द्या. कळालं सगळ्यांना? आठ वजा तीन म्हणजे क्रिया काय केली हो, वजाबाकी. कळालं? मग क्रिया काय केली आपण, वजाबाकी केली. आठ मधून तीन गेले, पाच राहिले. आणि मोठ उत्तराला चिन्ह म्हणलंय मोठ्या संख्येचं आहे का, ह्याला कुठलं चिन्ह आहे, अधिक आहे, ह्याला अधिक आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह आलं बघा अधिक, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग तसंच तिसरा नियम, पहिल्या संख्येचं चिन्ह वजा, दुसऱ्या संख्येचं चिन्ह अधिक, क्रिया बेरीज किंवा वजाबाकी करताना, वजाबाकी करताना मग ह्याच्यात क्रिया कुठली केली, वजाबाकीची केली. आता मोठ्या संख्ये पहिल्या संख्येचं चिन्ह, आता पहिली संख्या आठ घेऊ, दुसरी संख्या तीन आहे, त्याचं चिन्ह कुठलं घ्यायचं आहे, अधिक. का त्यांनी म्हणलेलं आहे पहिल्या संख्येचं जर चिन्ह वजा असेल दुसऱ्या संख्येचं चिन्ह जर अधिक असेल तर क्रिया कुठली करणार? बेरीज का वजाबाकी? वजाबाकी करावं लागेल तुम्हाला. इथं बेरीज करून चालणार आहे का? नाही. दोन संख्येपैकी एक एक उदाहरण एक म्हणजे एक नोट करून घ्या तुमच्या वहीमध्ये. दोन संख्येपैकी एका संख्येचं जर चिन्ह वजा असेल, दोन संख्येपैकी एका संख्येचं जर चिन्ह वजा असेल तर क्रिया वजाबाकी करावी आणि उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं द्यावं. दोन संख्येपैकी एका संख्येचं जर चिन्ह वजा असेल क्रिया वजाबाकी. कशी वजाबाकी करायची? मोठ्यातून लहान वजा करा. आठ मधून तीन गेले, पाच राहिले आणि उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठ्या संख्येचं चिन्ह कुठलं आहे? वजा. मग याला वजा, याचं उत्तर किती आलं? वजा पाच. मग क्रिया काय केली आपण? वजाबाकीची. कधी हे नियम बेरीज वजाबाकी करताना हा नियम लागू होतो, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता चौथा, पहिल्या संख्येचं चिन्ह पण वजा, दुसऱ्या संख्येचं पण चिन्ह वजा, क्रिया बेरीज करणार का वजा करणार हे बघायचे आता. ठीक आहे. त्याला उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं, याला पण उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं. बघा पहिल्या संख्येचं चिन्ह काय म्हणलंय? वजा, मग वजा आठ. दुसऱ्या संख्येचं चिन्ह पण वजा. अशा वेळेस क्रिया बेरजेची करायची. कुठली करायची? बेरजेची. ठीक आहे, वजा करायचं नाही. मग बेरजेची कशी करायची? आठ आणि तीन किती झाले? अकरा. आणि उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठ्या संख्येचं चिन्ह काय? वजा. मग यांची जी बेरीज आहे ती किती आली? वजा अकरा. लक्षात ठेवा, इथं भरपूर मुलं फसतात. ठीक आहे, वजा आठ वजा तीन, त्यावेळेला त्यांना सांगणं जमत नाही. काय करतात? आयला वजा करा काय, आठ मधून तीन गेले पाच आलं, मग वजा पाच म्हणतात. नाही, हे वजा आठ आणि वजा तीन यावेळेस अशा वेळेस क्रिया काय करायची? बेरजेची. आणि उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं, वजा आठ वजा तीन वजा अकरा. लक्षात ठेवा, हे चार नियम आहेत. तसेच चार नियम गुणाकार आणि भागाकाराचे आहेत. जसं बेरीज वजाबाकीचे चार नियम आहेत तसेच चार नियम कोणाचे आहेत? गुणाकार आणि भागाकाराचे आहेत. ठीक आहे, चला गुणाकार आणि भागाकार करताना बघा, गुणाकार आणि पहिला आपण शिकलं काय शिकलं? बेरीज वजाबाकी करताना चार नियम शिकले तुम्ही. आता गुणाकार भागाकार करताना चिन्हांचे नियम आपल्याला बघायचे आहेत. कुठले नियम? चिन्हांचे नियम. बघा, पहिला पहिली संख्येचं चिन्ह आहे वजा, दुसऱ्या संख्येचं चिन्ह आहे वजा. क्रिया काय करायची? गुणाकार किंवा भागाकार करायचा तुम्हाला. ठीक आहे, कसं? उदाहरणार्थ बघा, वजा आठ गुणिले वजा चार किंवा वजा आठ भागिले वजा चार. बघा, म्हणजे असं जर गणित आलं, पहिल्या संख्येचं चिन्ह काय हो? वजा. बघा, वजा आहे, वजा आहे. दुसऱ्या संख्येचं चिन्ह काय? वजा आहे, वजा आहे. क्रिया काय करायची? गुणाकार किंवा भागाकार करायचंय. मग नियम काय म्हणतोय? पहिला चिन्हांचा गुणाकार करू, वजा गुणिले वजा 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 अधिक.
मग आठ गुणिले चार बत्तीस, अधिक बत्तीस, बघा अधिक बत्तीस. जर काही चिन्ह नसेल तर काय म्हणायचं आपण त्याला? धनपूर्णांक म्हणतो, म्हणून हे अधिक आहे. मग भागाकारामध्ये वजा वजा अधिक होतो. मग आठ भागिले चार, चारी दोन्ही आठ म्हणजे दोन. लक्षात आलं? म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हे गणित सोडवायचं आहे. पहिल्या संख्येचं चिन्ह वजा, दुसऱ्या संख्येचं चिन्ह वजा, क्रिया काय करायची? गुणाकार किंवा भागाकाराची. आणि उत्तराला चिन्ह कशाच द्यायचं? वजा वजा काय होतं? अधिक. उत्तराला चिन्ह काय द्यायचं? वजा वजा असेल तर अधिक चिन्ह द्यायचं उत्तराला. बघा अधिक चिन्ह आहे की नाही? अधिक चिन्ह आहे. तसंच दुसरा नियम, पहिल्या संख्येचं चिन्ह वजा, दुसऱ्या संख्येचं चिन्ह अधिक, क्रिया काय करायची? गुणाकार आणि भागाकार. तर उत्तराला चिन्ह काय येईल? मग पहिली संख्या आठ आहे, अधिक चार, म्हणजे अधिक चारला जर नाही लिहिलं तरी चालेल, तुम्हाला गुणाकार करायचा आहे आणि भागाकार करायचा आहे. वजा आठ भागिले कंसात चार. बघा ही अधिक आहे की नाही? ही संख्या कुठली आहे? जर तुम्ही असं नाही केलं तरी चालेल, कंस नाही केलं तरी चालेल. वजा आठ गुणिले चार, वजा आठ भागिले चार, मग काय होईल? वजा, पहिला मी म्हणलो होतो तुम्हाला की बेरीज हे गुणाकार आणि भागाकार करताना चिन्हांचा पहिला गुणाकार भागाकार करायचा. याचं चिन्ह कुठलं आहे? अधिक. याचं चिन्ह वजा, अधिक वजा वजा, काय झालं? वजा. मग आठ गुणिले चार, आठ चौक बत्तीस, याचं उत्तर काय आलं? वजा बत्तीस. म्हणजे पहिली संख्येचं चिन्ह वजा, दुसऱ्या संख्येचं चिन्ह अधिक, तर क्रिया काय केली? गुणाकार आणि भागाकार, तर उत्तराला चिन्ह वजा. लक्षात ठेवा बघा, उत्तराला चिन्ह वजा. आणि हे करताना पण चारी दोन्ही आठ, अधिक वजा वजा, काय आलं मग उत्तर? वजा दोन. मग का दोन संख्येपैकी एका संख्येचं चिन्ह वजा असेल तर उत्तराला चिन्ह वजा. दोन संख्येपैकी एका संख्येला चिन्ह जर वजा असेल तर उत्तराला चिन्ह वजा. मग पहिल्या संख्येचं चिन्ह अधिक, दुसऱ्या संख्येचं चिन्ह वजा, क्रिया गुणाकार आणि भागाकार, तर उत्तराला चिन्ह दोन संख्येपैकी एका संख्येचं चिन्ह वजा आलं तरी उत्तराला चिन्ह वजा. मग हे बघा आठ गुणिले वजा चार आलं की नाही बघा. बघा पहिली संख्येचं चिन्ह अधिक आहे, अधिक आहे ह्याला, दुसऱ्या संख्येचं चिन्ह वजा आहे, बघा दुसऱ्या संख्येचं चिन्ह वजा आहे, क्रिया काय करतोय आपण? गुणाकार आणि भागाकार, भागाकार पण करा. काही जरी केलं तर दोन संख्येपैकी एका संख्येचं चिन्ह वजा असेल तर क्रिया गुणाकार भागाकार करताना उत्तराला चिन्ह वजाच येणार. काय येणार? वजाच. आठ चौक बत्तीस, वजा बत्तीस, मग चारी दोन्ही आठ, वजा दोन, सेम उत्तर येणार याच्यासारखंच. कळालं? आता चौथा नियम, पहिल्या संख्येचं चिन्ह अधिक, दुसऱ्या संख्येचं चिन्ह अधिक, क्रिया गुणाकार आणि भागाकार, उत्तराला चिन्ह अधिक. लक्षात ठेवा कसं, आठ गुणिले चार म्हटलं तर आठ चौक बत्तीस, मग उत्तराला चिन्ह धन चिन्ह. ठीक आहे, अशा प्रकारे हे चार नियम आहेत, हे तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे, कारण का बेरीज वजाबाकीच्या नियमामध्ये तुम्ही फसता, त्यावेळेस हे बघत राहायचं आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे आपण छोटे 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 तुम्हाला जे येणाऱ्या परीक्षेसाठी उपयोगाचे आहेत, जे महत्त्वाचे आहेत तेच मी टाकणार आहे. फालतू काही टाकणार नाही किंवा तुमचा टाइम घेणार नाही मी. पण जे मुलं आवर्जून बघतायत त्या मुलासाठी हे मी टाकतोय. आणि आपण टार्गेट ठेवलंय साठ दिवसामध्ये गणित बुद्धिमत्ता संपवणार आहे. साठ दिवसात जे स्कोरर मुलं आहेत त्यांच्यासाठी हे महत्वाचं आहे. ठीक आहे, ओके. तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि लाईक करा.